जगातील सर्वात मोठ्या स्टेडियमवरती, नरेंद्र मोदी स्टेडियमवरती अहमदाबादला भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातली कसोटी सामन्यांची मालिका सुरू झाली. एक लाखापेक्षा जास्त क्षमता असणाऱ्या या स्टेडियममध्ये एक हजारभरसुद्धा पब्लिक सापडणार नाही अशीच परिस्थिती होती. यावरून सध्याची कसोटी क्रिकेटची परिस्थिती आपल्या सहज लक्षात येते. नुकतंच दुबईला टी ट्वेंटीचा आशिया चषक आपण जिंकून आलो आहे आणि फारशी विश्रांती न घेता पुन्हा आपला कसोटीचा संघ मैदानावर उतरणार, त्यातच सणासुदीचे दिवस आणि त्याच्या जोडीला भरीत भर म्हणून दोन हजार दहापासून क्राऊड पुलर ज्याला म्हणतात तो विराट कोहली, रोहित शर्मा आणि अश्विन हे तिन्ही दिग्गज कसोटी प्रकारातून निवृत्त झाल्यामुळं आपल्या संघात दिसणार नव्हतेच. या तिघाशिवाय भारतीय संघ पहिल्यांदाच कसोटीच्या मैदानावरती उतरणार होता. वेस्ट इंडिजचा नवखा आणि दुबळा संघ हेही कारण असावं की कसोटी या सामन्याकडं प्रेक्षकांनी पाठ फिरवलेली दिसते. खरं तर एवढ्या मोठ्या स्टेडियमवरती हा सामना घेण्याचं धाडसही आयोजकांनी केलं, हीच गोष्ट कदाचित अंगलट आली असणार. वेस्ट इंडिज संघानं नाणेफेक जिंकली आणि पहिल्यांदा फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. खरं तर भारतामध्ये चौथा डाव खेळणं अवघड असतं, कारण खेळपट्टी भिंगरीसारखी फिरायला लागते. याच गोष्टीला घाबरून वेस्ट इंडिजच्या कर्णधारानं पहिल्यांदा फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. परंतु सध्याचं पावसाळी वातावरण बघितलं तर खेळपट्टीमध्ये जीव असणार ही गोष्ट मान्य होती आणि घडलंही तसंच. पहिल्या तासाभरातच बुमरा आणि सिराज हे सध्याच्या घडीला जगातीलच सर्वोत्तम समजले जाणारे कसोटीचे गोलंदाज आपल्या नेहमीच्या फॉर्ममध्येच आहेत आणि ते आले आणि मग बघता बघता एका तासाभरात वेस्ट इंडिज संघाची फलंदाजी घसरू लागली. बुमरा आणि सिराज यांना नव्या चेंडूवरती मारा करताना पाहणं खरं तर ही एक पर्वणी असते. बुमराचा इंग्लंड दौऱ्यावरचा फॉर्म बघितला तर तोच फॉर्म कायम असल्याची प्रचिती याही त्याच्या सकाळच्या स्पेलमध्ये आली. बुमरा सोबत असतानाही पहिल्या चारपैकी तीन विकेट सिराजनं आपल्या नावावरती केला. काही वेळेला तर बुमरापेक्षाही सिराज प्रभावी वाटत होता, कारण सिराजची लाईन आणि लेंथ अचूक होती. बुमरानंही अपेक्षेप्रमाणे खतरनाक मारा केला, पण त्याच्या वाट्याला फक्त लंचपर्यंत एकच बळी आला. लंचपर्यंत जवळजवळ निम्मा संघ विंडीजचा तंबूत परतला होता. अगदी लंच तोंडावर असतानाच कुलदीपनं आपल्या जादुई फिरकीनं त्यांचा पाचवा गडी टिपला आणि वेस्ट इंडिजचं कंबरडं मोडलं. त्यानंतरची लंचनंतरच्या पुढच्या दोन तासामध्ये उरले सुरले पाचही गडी विंडीजला गमवावे लागणार होतेच आणि त्याचप्रमाणे ते घडलं आणि कसंबसं दीडशे पार करत विंडीजचा संघ पहिल्या डावातच पिछाडीवर पडला. खरं तर सिराजनं लंचनंतरही आणखीन एक बळी घेतला आणि आपल्या नावावरती चार बळींची नोंद केली. ज्यावेळेला विंडीजचे नऊ फलंदाज बाद झाले होते त्यावेळेला बुमरा दुसऱ्या बाजूनं मारा करत होता. सिराजनं चार बळी घेतले होते, त्यामुळं बुमरानं जाणून बुजून ऑफस्टंपच्या बाहेर गोलंदाजी केली, जेणेकरून सिराजला पाचवा बळी मिळावा हा एक निस्वार्थी हेतू बुमराचा होता, परंतु ते घडलं नाही आणि सिराजच्या नावावरती पंचक लागलं नाही. भारताची फलंदाजी सुरू झाली आणि आपल्याला खेळपट्टीचा विचार करता या खेळपट्टीवरती फलंदाजी कर करायला काही अडचण येणार नव्हती. जयस्वाल आणि आपला राहुल यांनी चांगली सुरुवात केली, परंतु अवसानघातकी आणि अति आत्मविश्वासी फटका मारण्याच्या नादात जयस्वाल सेट झाल्यानंतर बाद झाला. त्याच्यानंतर तीन नंबरची जी आपली जागा आहे ती अजूनही रिक्तच आहे. या जागेवरती साई सुदर्शन हा आपली दावेदारी पेश करतोय आणि त्यानं सुद्धा एक अति आत्मविश्वासी आणि अवसानघातकी फटका मारत काही गरज नसताना आपला बळी दिला. दिवस अखेर आपण दोन गड्यांच्या मोबदल्यात एकशे वीसच्या पुढं मजल मारलेली आहे. एकंदरीत खेळपट्टीचं सध्याचं स्वरूप पाहता आणि आपली लांबलचक आणि तगडी फलंदाजी पाहता पहिल्या डावातच आपण अशी काही भक्कम आघाडी घेणार असं दिसतंय आणि आपणाला कदाचित दुसरा डाव खेळावाच लागणार नाही, कारण आपल्या पहिल्या डावातील होणाऱ्या भल्या भक्कम धावाच्या समोर विंडीज संघ दुसऱ्या डावातच आपलं पांढरं निशाण दाखवणार हे सध्या तर दिसतंय. एकंदरीत पहिल्या दिवशीच आपण सामन्यावरती पूर्ण प्रभुत्व मिळालंय. आता बघूया दुसऱ्या दिवशी विंडीज किती प्रतिकार करतं आणि सामन्यात परत येतं का ते.